सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 8 फेब्रुवारी 2025, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. जानेवारी महिन्यात लाडक्या बहिणींची संख्या 5 लाखांनी घटली. लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्यात जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार लाडक्या बहिणींची संख्या 5 लाखांनी घटली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नियमानुसार ज्या महिलांच्या नावावर किंवा कुटुंबात चारचाकी वाहन असेल त्यांना यातून वगळलं जाणार आहे. ज्या लाभार्थी कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल त्यांनाच लाभ दिला जाणार आहे. याशिवाय ज्या महिला नोकरी करतात आणि ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे त्या संदर्भातील माहिती आयकर विभागाकडून घेतली जाणार आहे. सलग तिसऱ्या दिवशी संजीवराजे आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांची आयकर विभागाकडून चौकशी सुरू. संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांच्या घरी 5 फेब्रुवारीला सकाळी 6 वाजता आयकर विभागाने छापा टाकल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली होती. पहिल्या दिवशी आयकर विभागाकडून संजीवराजे नाईक निंबाळकर यांची 17 तास चौकशी करण्यात आली, तर दुसऱ्या दिवशीही 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत आयकर विभागात चौकशी सुरू होती. त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशीही शुक्रवारी पुन्हा सकाळी लवकर सुरू झालेली आयकर विभागाची चौकशी रात्री उशिरापर्यंत सुरूच होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूर याच्या प्रतिमेत जोडे मारून शिवसेनेचे आंदोलन. राहुल सोलापूरकरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक शासन करून अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या प्रवृत्तींच्या विरोधात कडक कायदे झाले पाहिजेत अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात आली. पवई नाक्यावर झालेल्या आंदोलनात छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूर याच्या प्रतिमेस जोडे मारून त्यांनी आंदोलन केले. राहुल सोलापूर याच्या विधानाचा काँग्रेसच्या वतीने निषेध, पवई नाक्यावर केले आंदोलन. अभिनेता राहुल सोलापूर याने छत्रपती शिवरायांच्या आग्रा सुटकेबाबत वादग्रस्त विधान केले होते. या विधानाचा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने पवई नाका येथे निषेध करण्यात आला. आंदोलक सदस्यांनी यावेळी घोषणाबाजी करून तीव्र निषेध व्यक्त केला. गुंतवणुकीवर परतावा देण्याचे आमिष दाखवून गेल्या वर्षात जिल्ह्यातील 257 जणांची फसवणूक, झटपट पैसा कमवण्याचे आमिष नडले. गुंतवणुकीला चांगला परतावा देतो असे म्हणत भामट्यांनी लाखो रुपयाचा गंडा घातला आहे. त्यामुळे अनेकांना परतावा न मिळाल्याने पैसे परत मागण्याचा तगादा लावला आहे. हे पैसे परत न मिळाल्याने थेट पोलीस ठाण्यात धाव घेत फसवणुकीच्या तक्रारी दिल्या गेल्या आहेत. जिल्ह्यात गतवर्षी 257 जणांच्या फसवणूक झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. गरजेपेक्षा जास्त पैसा असला की या पैशाजवळ आणखी पैसा कमवण्याची हाव अनेकांना सुटते. या हव्यासापोटी आपली फसवणूक होणार तर नाही ना, याचाही क्षणभर विचार केला जात नाही. याचाच फायदा अनेक भामटे घेत आहेत. वेगवेगळ्या कंपनीत गुंतवणूक करण्याचे आमिष दाखवत हे भामटे सुटाबुटात आपल्या भोवतीच वावरत असतात. गोड बोलून ते आपला विश्वास संपादन करतात. एकदा स्वभाव लक्षात आले की जादा परताव्याचे आमिष दाखवून दाखवून ते जाळे पसरतात. आर्थिक फसवणुकीच्या घटना पाहता यामध्ये सुशिक्षितांचे प्रमाण जास्त असल्याचे पोलीस तपासात समोर येत आहे. वास्तविक शासकीय बँक तसेच पोस्ट देखील कमी कालावधीत जादा परतावा देत नाही. फसवणूक झाल्याच्या असंख्य घटना घडलेल्या आहेत, परंतु तरीही प्रामुख्याने सुशिक्षितांना काही शहाणपण येत नाही. ST बस वाटपात महामंडळाचा साताऱ्याला ठेंगा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने बस वाटपात साताऱ्याला ठेंगा दाखवला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील प्रवाशांची गैरसोय होत आहे. महामंडळाच्या सातारा विभागात सुमारे 100 बसेस वर्षभरात भंगारात निघणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील प्रवाशांचे वाहतूकचे 3-13 वाजणार आहेत. विभागाला नवीन 200 बसेसची आवश्यकता असतानाही महामंडळाकडून साताऱ्याला सातव्या वागणूक दिली जात आहे. एसटीचे ग्रामीण भागातील वेळापत्रक कोलमडले. नादुरुस्त गाड्या व अत्यल्प फेऱ्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान, ज्येष्ठ नागरिकांनाही सहन करावा लागतोय त्रास. एसटी विभागाचे ग्रामीण भागातील वेळापत्रक अक्षरशः कोलमडले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. नादुरुस्त गाड्या व अत्यल्प फेऱ्यांमुळे विद्यार्थ्यांना गाड्या उपलब्ध होत नाहीत. तसेच ज्येष्ठ नागरिकांनाही यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे शेळीपालन संकटात, शेळी मेंढी उत्पन्नावर परिणाम, शेतीपूरक व्यवसाय अडचणीत. मांस आणि दूध असा दुहेरी उत्पादनातून उत्पन्न मिळवून देणारा शेळीपालन व्यवसाय ग्रामीण भागात एक चांगला व्यवसाय समजला जातो. मात्र बिबट्याची वाढत चाललेली संख्या, त्यांच्याकडून सातत्याने होत असलेले हल्ले यामुळे हा व्यवसाय आता अडचणीत आला आहे. परिणामी शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत असल्याने वन्य प्राण्यांच्या अधिवासाने शेती आणि शेतकरी संकटाच्या कात्रीत सापडला आहे. वन विभागाने यावर योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी व नागरिकांच्याकडून होत आहे. कर्जाच्या आमिषाने सुमारे 13 लाखांची फसवणूक. बांबू प्रोसेसिंग युनिट स्थापन करण्यासाठी परदेशातून कर्ज प्रकरण करून देतो असे सांगून एकाची सुमारे 13 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात साताऱ्यातील एकाच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कुशल कुकडे यांनी दिलीप अरविंद प्रभुणे, राहणार शाहूनगर, सातारा यांच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. ऊस तोडणीला माणसे न पुरवता 5.5 लाखांची फसवणूक. तोडीच्या आमिषाने सुमारे 5.5 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी एका विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 7 ऑगस्ट 2024 रोजी पवन प्रभाकर राठोड, राहणार अथर्वन पिंपरी, तालुका जिल्हा बीड यांनी ऊस तोडणीसाठी माणसे देऊन ट्रॅक्टरमार्फत ऊस देण्याचे आश्वासन देऊन शरद महादेव जाधव, राहणार सोनगाव तर्फ सातारा यांच्याकडून 5,60,000 रुपये घेतले. त्यानंतर त्याने कोणतीही माणसे व ट्रॅक्टर न पाठवता शरद जाधव यांची फसवणूक केली. या प्रकरणी त्यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सातारा म्हटलं की डोळ्यासमोर येतो कंदी पेढा. कंदी पेढा क्षेत्रात एक प्रामुख्याने नाव घेतलं जातं ते म्हणजे लाटकर. साताराच्या लाटकर घराण्यातील एक पेढा उद्योजक स्वानंद लाटकर यांच्याशी आम्ही त्यांच्या करंजे कमानी शेजारील लँडमार्क इमारतीसमोरील स्टोर्समध्ये जाऊन चर्चा केली आणि त्यांच्याकडून पेढा उद्योग या क्षेत्राविषयी माहिती जाणून घेतली. तसेच त्यांचे स्टँड समोरील असणाऱ्या स्टोर्सलाही आम्ही भेट दिली. आजपर्यंत बऱ्याच जणांनी पेढा उद्योगाशी संबंधित लोकांच्या मुलाखती घेतल्या असतील. आम्हीही वेगळं काही करणार नाही. मात्र आज पेढा खरेदी करणाऱ्या ग्राहकांना नव्याने काही प्रश्न पडत आहेत, त्याची उत्तर आम्ही त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी लाटकर पेढेवाले नावाचे दुकान आहे, मग तुम्ही सर्व एकच आहात का? ग्राहकांनी चांगला पेढा कसा ओळखावा? सातारा परिसरातील हायवेवर भली मोठी पेढ्याची दुकाने आहेत, तेथे किलोवर पावशेर अशी ऑफर दिली जाते, ती नक्की कशी काय? त्यामध्ये खरंच पेढ्याची क्वालिटी असते का? हे व असे बरेच प्रश्न आम्ही त्यांना विचारले आहेत. या चर्चेचा संपूर्ण भाग लवकरच आपणास जिल्हा सातारा यूट्यूब चॅनलवर पाहता येईल. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.